शेवगाव तालुक्यातील बोधेगाव या ठिकाणी एकोणावीस तारखेला करण्यात आलेल्या साखर वाटपमध्ये काही नागरिकांना साखर मिळाली नाही अशी माहिती पसरवण्यात आली. मात्र याबाबत एका आजीबाईंनी संतापही व्यक्त केला असल्याचं समोर आलंय. याबाबत त्याच गावातील आजींनी आता खुलासा केलाय. यावेळी आजीबाई म्हणाल्या की त्यांना साखर वाटप करण्यात आली होती, मात्र काही विरोधी कार्यकर्त्यांनी मुद्दाम दिलेल्या चुकीच्या माहितीमुळे हा सर्व प्रकार घडलाय. आम्ही आजही vikhe पाटील परिवाराच्या सोबत आहोत आणि यापुढे देखील राहू असं सांगून विरोधकांचं त्यांनी तोंड बंद केलंय.
आम्हाला एकोणीस तारखेला साखर वाटप झाली होती. मी रहिवासी बोधेगावची आणि एकोणीस तारखेला आम्हाला साखर वाटप झाली होती. आमचं vikhe पाटलांनी साखर आम्हाला वाटप केली ना, त्याच्याबद्दल आमचं काहीच दुमत नाही. पण आम्हाला कार्यकर्त्यांनी चुकीची माहिती दिली, त्याच्यामुळं आम्ही एवढं रिक्वेस्ट घेतलं. पण आमचं तुमच्याबद्दल काहीच मत नाही. आम्ही आजही बी तुमच्याकडूनच आणि पुढे बी तुमच्याकडूनच राहणार आहे. सगळ्या महिलांना साखर राहिलेली, सगळ्या महिलांना साखर भेटली. जय श्रीराम.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.